शिंगाडे महाराज यांनी खऱ्या अर्थाने सुंदर असं आपल्या देहबोलीतून आपल्या भगवंताची तुमच्या समोर जी असणारी घडामोड ठेवली ती मला सुद्धा ऐकून महाराज फार मी भारावून गेलो. कारण मला जे आहेत ती लोक बोलणारे आवडतात, बोलणारे लोक आवडतात आणि महाराजांचं बोलणं ऐकून मी प्रभावित झालो. तर सांगण्यासारखं काय खूप आहे, वेळेचं बंधन आहे, वरून पाऊस पडतोय, पण महाराजांनी काय सांगितलं, श्रीनाथ म्हस्कोबा. तर माझं एक देवस्थान नाथ मध्ये येतं, नाथ पंथामध्ये येतं आणि त्याचं नाव आहे हलसिद्धनाथ.
आप्पाची वाडी.
हलसिद्धनाथ आणि वीर म्हस्कोबा हे नाथ साहेब हे एकच आहेत. कारण महाराज मी ज्यावेळी नाथ म्हस्कोबाला आलेलो होतो ती वेळ होती लॉकडाऊनची, देवाला धर्माला कुलप पडलेली होती आणि अशा वेळेमध्ये मी या मंदिराला, या देवस्थानाला भेट दिली होती. मला देवस्थानची त्या मोठमोठी लावणारी कुलप काढून शान आज देवदर्शन देऊन माझा सत्कार केला होता. महाराज त्या ठिकाणी मी असणारे ट्रस्टी होते, अध्यक्ष होते, मानकरी होते, त्यांना सांगितलं की या ठिकाणी सुद्धा भाकणूक होती आणि आप्पाचवाडी आदमापूरला जी भाकणूक होती ती एकच आहे, फक्त आपली भंडाऱ्यामध्ये होती, तिथं गुलालामध्ये होती. आणि भंडारा आणि गुलाला, गुलाल हे दोन्ही नसून एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. हे तुम्ही ज्ञानात घ्या. आज जगाच्या पाठीवरती सगळ्या देवांची महिमा चालू आहे, पण विशेष करून या सगळ्या देवाने काय केलेलं आहे, काय केलेलं आहे सगळ्या देवाने माहिती आहे, पण लक्षात तुमच्या येईल. या सगळ्या देवाने काय केलेलं आहे, जे आदमापुरात राहणारा जो काय बाळू धनगर नावाचा देव आहे, या बाळू मामाच्या घोंगड्यामध्ये त्यांच्या झोळीमध्ये असणारे जे दप्तर जे सगळं काय केलेलं आहे, टाकलेलं आहे. आणि या कलियुगाचं दायित्व थोडक्यात का असना बाळूमामांच्याकडे दिलेलं आहे. बाळूमामांना सगळ्या देवाने वरदच दिलेला आहे. या समाजामध्ये असणारे रांजलेले असू देत, गांजलेले असू देत, दुःखी असू देत, कष्टी असू देत, या सगळ्यांचा सांभाळ बाळूमामा तुम्ही करायचा आहे. म्हणून या सगळ्या सगळ्या देवा धर्माने बाळूमामांना आशीर्वाद देऊन थोडक्यात आपण म्हणूया प्रमोट केलेला आहे. म्हणून हा जो अवतार जो आहे विशेष करून महाराज धनगर समाजामध्ये अवतार बाळूमामांचा देवाचा झालेला आहे. सतयुगात पण आपला धर्म श्रेष्ठ होता. या सतयुगामध्ये सुद्धा विठ्ठल बिरदेवाने अवतार धारण केला, हलसिद्धनाथाने अवतार धारण केला, सिद्ध महालिंगरायाने अवतार धारण केला, मायाका देवीने अवतार धारण केला, बावीर देवस्थान असणारे सुद्धा त्या देवाने अवतार धारण केला, नाथ म्हस्कोबा सुद्धा असणारे हे जे देवस्थान प्रसिद्ध आहे त्यांनी सुद्धा धनगर समाजाचाच आधार घेतला. आणि हे सगळं इथपर्यंत थांबत नाही माऊली हो, हे इथपर्यंत का थांबत नाही? कारण असणारा हा जो समाज आहे हा रानामाळा फिरणारा आहे, उड्या माळावरती आपला प्रपंच थाटणारा हा समाज आहे. हा समाज भोळा बाबडा आहे, श्रद्धावान आहे. म्हणून जसं सतयुगामध्ये या देवाधर्माने अवतार धारण केला तसं किसनदा कलियुगामध्ये सुद्धा या धनगर समाजामध्ये असणारा स्वभाव, भाव आणि भक्ती आणि श्रद्धा हे सगळं बघून देवाधर्माने विचार केला, आपण जायचं तर कुठं जायचं, अवतार घ्यायचा तर कुठं घ्यायचा, धनगर समाजाचा आधार घेऊन धनगर समाजामध्ये अवतार धारण करायचं, म्हणजे या समाजाचा उद्धार होईल. या समाजाचा उद्धार झाल्यानंतर अखंड जगाचा उद्धार होईल आणि जगाच्या कल्याणासाठी मी प्रकट होईन, ते पण धनगर समाजाला धरूनच प्रकट होईल.